नमस्कार, मी ओटी सर. आज अगदी विचित्र आणि वेगळ्या प्रकारची माहिती आपण आपल्यासमोर घेऊन येतो. तर ही ऑफर एक वेगळ्याच प्रकारची ऑफर, जी ऐकून कुणीही म्हणू शकेल, बापरे, अशीही ऑफर असू शकते. आता ही ऑफर काय आहे? तर ही आहे पाच गुण सवलतीचे. आता पाच गुण जेव्हा आपलं सवलतीचे देतो, तर ही आपण ऑफर कोणत्या विभागाची आहे, तर आपणही बघूया. ही जी ऑफर आहे ही शिक्षण क्षेत्रातील आहे आणि ही जी ऑफर आहे पाच गुण सवलतीचे, अतिशय आगळी वेगळी आणि अतिशय महत्त्वाची एक धोरण म्हणू शकतो शिक्षण विभागाचे आहे, ज्याच्या एक अचंबितसुद्धा करते आणि लोकांना आश्चर्याचा धक्कासुद्धा देते. तर बघूया ही न्यूज काय आहे. आता ही जी न्यूज आहे, आपण सर्वांनी बघितले आहे की जे विद्यार्थी दहावी किंवा बार दहावीच्या परीक्षेमध्ये समजा कला क्षेत्रात जे ज्याला आपण एलिमेंटरी इंटरमिडिएट परीक्षेमध्ये जे प्रावीण्य याच्या येतात, ग्रेड ए, ग्रेड बी आणि ग्रेड सीमध्ये येतात. तसेच क्रीडा क्षेत्रामध्ये जे राज्यस्तर आणि राष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर जे विद्यार्थी सहभागी होतात त्या विद्यार्थ्यांना सवलतीचे गुण दिले जातात. तर अशाच प्रकारे सवलतीचे गुण जी आपण नव भारत उपक्रम आहे यासुद्धा याच्यासाठी सुद्धा देणार देण्यात येणार आहेत. ही जी बातमी आहे ही बातमी लोकमतच्या बुधवार दिनांक अठरा डिसेंबर दोन हजार चोवीसच्या न्यूजपत्रामध्ये आलेली आहे आणि इथं याची हेड सुद्धा हेडिंग अशीच आहे, असेही आपण पाच जणांना साक्षर करा, पाच गुण मिळवा. तर ही काय आहे? तर केंद्र शासनाच्या वतीने राज्यभरात नव भारत साक्षरता अभियान राबविण्यात येत आहे आणि या अभियानाअंतर्गत जेवढे काही निरक्षर लोक आहेत, स्पेशली पहिला जो भाग आहे ते पंधरा ते पस्तीस वयोगटापर्यंत जे असाक्षर लोक आहेत त्या निरक्षरांना साक्षर करण्यासाठी विद्यार्थ्यांना स्वयंसेवक नेम नेमले आहेत आणि जे दहावीचे विद्यार्थी स्वतःहून स्वयंसेवकाचे काम करतील अशा विद्यार्थ्यांनी पाच जणांना जर साक्षर करण्यास मदत केल्यास सवलतीचे पाच गुण विद्यार्थ्यांना देण्यात येतील, असा प्रस्तावच आता महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळात देण्यात आल्याची माहिती आमचे जे विभागाचे संचालक डॉक्टर महेश पालकर यांनी दिलेली आहे. तर अतिशय महत्त्वपूर्ण हा जो निर्णय आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय जे काही महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने घेत घे घेतलेला आहे आणि याचा सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच नवीन नवीन शैक्षणिक माहितीसाठी आपण आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धम नमस्कार.